नमस्कार मित्रांनो, मी ADVOCATE AKASH BOINWAD. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे की वकील कसं बनवायचं, वकील होण्यासाठी किती शिक्षण लागतं आणि वकील का बनावं. तर बघा, माझं तर असं मत आहे, वकील त्याच व्यक्तीने बनावं ज्याच्यामध्ये न्यायासाठी लढण्याची जिद्द आहे, ज्याला कायद्यामध्ये इंटरेस्ट आहे, ज्याला अभ्यासाची आवड आहे, त्या व्यक्तीने वकिली क्षेत्रामध्ये यावं. बाकी इतर लोकांचे काही स्वप्न असतील, वकिलीचं शिक्षण करायचं, दुसरे काही कारणं असतील, ते देखील वकिली क्षेत्रामध्ये येऊ शकता. ओके, आता ॲडमिशनची प्रोसेस वगैरे कशी आहे आपण त्याच्याबद्दल माहिती घेऊया. तुमचं जर 12th झालं असेल, 12वी आर्ट्समधून, कॉमर्समधून, सायन्समधून, तर तुम्ही BLS LLB ह्या कोर्ससाठी ॲडमिशन घेऊ शकता. पण ह्या कोर्समध्ये ॲडमिशन घेण्याच्या पूर्वी तुम्हाला CETची एक्झाम द्यावी लागते, entrance exam. Entrance exam compulsory आहे आता वकिलीचं शिक्षण घेण्यासाठी. जर तुम्हाला 12वी नंतर करायचं आहे तर तुम्ही ते BLS LLBचा कोर्स असतो तो कोर्स करू शकता, पण CETची एंट्रन्स एक्झाम देखील कंपल्सरी आहे त्या कोर्समध्ये ॲडमिशन घेण्यासाठी. हे देखील आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल आर्ट्स, कॉमर्स, सायन्स किंवा इतर कोणत्या फील्डमधून, तर तुम्ही LLBसाठी ॲडमिशन घेऊ शकता. ग्रॅज्युएशन नंतर 3 वर्षाचा LLBचा कोर्स असतो आणि 12th नंतर 5 वर्षांचा कोर्स असतो. BLS LLB हा 12th नंतरचा कोर्स 5 वर्षांसाठी असतो आणि ग्रॅज्युएशन नंतर LLB हा 3 वर्षांचा कोर्स असतो. जर समजा आता तुम्हाला ग्रॅज्युएशन नंतर LLB करायची आहे तर तुम्हाला देखील CETची एंट्रन्स एक्झाम देणं हे कंपल्सरी आहे. तुम्ही एंट्रन्स एक्झाम दिलीच्या नंतर तुम्ही LLBमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. ओके, आता हे आपण बघितलं 12th नंतरचं. 12th नंतर जर घ्यायचं असेल ॲडमिशन तर तुम्हाला CET exam द्यावी लागते अगोदर, नंतर ते BLS LLBमध्ये ॲडमिशन घेता येतं. त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन नंतरही तुम्हाला एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते, नंतर तुम्हाला LLBमध्ये ॲडमिशन मिळतं. 12वी नंतर 5 वर्षाचा वकालतचा कोर्स, ग्रॅज्युएशन नंतर 3 वर्षाचा कोर्स असतो. ओके, आता याच्यानंतर आपण करिअर ऑप्शन्स काय त्याच्यामध्ये, म्हणजे फ्युचर काय आहे, ह्या गोष्टींबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आता बघा मित्रांनो, जेव्हा तुमची वकिलीची डिग्री कंप्लीट होते, म्हणजे BLS LLB किंवा LLBची डिग्री कंप्लीट होते, तर त्याच्यानंतर आता ऑप्शन्स काय काय आहेत, अजून एक गोष्टीच्या अगोदर माहिती देतो. बघा, तुमचं BLS LLB झालं समजा 5 वर्षाचा कोर्स, त्याच्यानंतर तुम्ही LLM देखील करू शकता. LLM म्हणजे मास्टर ऑफ लॉ, he master degree असते LLM. Graduation झालं, त्याच्यानंतर LLB केलं, LLMच्या नंतरही म्हणजे 3 वर्षाच्या LLB नंतरही तुम्ही LLM करू शकता, म्हणजे मास्टर ऑफ लॉ. मग त्याच्यामध्ये विषय आहेत LLMमध्ये, क्रिमिनल लॉमध्ये करू शकता तुम्ही, क्रिमिनॉलॉजीमध्ये, एन्व्हायरमेंटल लॉमध्ये, कॉर्पोरेट लॉमध्ये, बिझनेस लॉमध्ये, एन्व्हायरमेंटल लॉमध्ये, इंटरनॅशनल लॉमध्ये, म्हणजे तुम्ही LLM वगैरे हे करू शकता. आता करिअर ऑप्शन्स काय, समजा तुम्ही BLS LLB केलं किंवा LLB केलं किंवा BLS LLB LLM देखील केलं किंवा LLB LLM देखील केलं, मग त्याच्यानंतर आता करिअर ऑप्शन्स काय. आता करिअर ऑप्शन्स आपण दोन पार्टमध्ये डिवाइड करूया याच्यामध्ये. पहिला पार्ट म्हणजे एक गव्हर्नमेंटमध्ये करिअर कसं आणि एक प्रायव्हेटमध्ये करिअर कसं. गव्हर्नमेंटमध्ये बघा, तुम्ही न्यायाधीश देखील बनू शकता. तुमची LLB झाली, आता सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आलंय, न्यायाधीश जर बनायचा असेल तर 3 वर्षाचा वकिलीचा अनुभव हा कंपल्सरी केलेला आहे. ओके, म्हणून तुमची जर LLB झाली किंवा BLS LLB झालेला असेल तर 3 वर्षांचा वकिलीचा अनुभव झाल्याच्या नंतर तुम्ही न्यायाधीशची परीक्षा देऊ शकता. <clears throat> त्याच्यानंतर सरकारी वकील देखील तुम्ही बनू शकता. सरकारी वकीलसाठी JMFC court म्हणजे जे तालुका लेवलचं कोर्ट असतं तिथं 5 वर्षाचा एक्सपिरियन्स लागतो आणि जिल्हा सत्र न्यायालय या कोर्टामधला जर वकील बनायचा असेल तर 7 वर्षांचा एक्सपिरियन्स लागतो. आणि त्याच्यानंतर इतरही जे मंत्रालय वगैरे असतात, गृह मंत्रालय वगैरे झालं किंवा इतर दुसरे कोणते मंत्रालय वगैरे झाले किंवा नगरपालिका, महानगरपालिका किंवा अजून काही म्हणजे जे की जे कोणते शासकीय कार्यालय वगैरे असतात तिथे देखील म्हणजे एक legal ॲडवायझर म्हणून पोस्ट असते किंवा अजून काही इतर कोणत्या पोस्ट असतात legal फील्डमधल्या गव्हर्नमेंटमध्ये, तिथे देखील तुम्ही अप्लाय करू शकता गव्हर्नमेंटमध्ये. हे झालं गव्हर्नमेंटच्या बाजूने. आता प्रायव्हेटच्या बाजूने काय स्कोप आहे? प्रायव्हेटमध्ये तुम्ही क्रिमिनल साईटमध्ये चांगली प्रॅक्टिस करू शकता, सिव्हिल साईटमध्ये चांगली प्रॅक्टिस करू शकता किंवा आर्बिट्रेशनचे केसेस तुम्ही घेऊ शकता किंवा कंपनीच्या केसेस तुम्ही घेऊ शकता किंवा ज्या मेडिकलच्या केसेस असतात तिथे देखील तुम्ही काम करू शकता किंवा प्रायव्हेट बँकेमध्ये देखील तुम्ही काम करू शकता. म्हणजे बरेच काही स्कोप आहे ना प्रायव्हेटमधून देखील आहे. म्हणजे तुम्ही स्वतःची प्रॅक्टिस म्हणजे कोर्टामध्ये देखील तुम्ही काम करू शकता. म्हणजे स्वतःच केस घेणं, क्रिमिनल केस घेणं, सिव्हिल केस घेणं, डायव्हर्सची केस असेल, प्रॉपर्टीची केस असेल किंवा इतर कोणत्याही केसेस वगैरे असतील म्हणजे क्रिमिनलच्या, सिव्हिलच्या, ह्या जर तुम्ही घेत असाल तर ह्या सगळ्या गोष्टी प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये परमिटेड आहेत, म्हणजे अलाउड आहेत. पण जर तुम्ही गव्हर्नमेंटचा विचार केला, मी सांगितलं तुम्हाला गव्हर्नमेंटचे काय काय ऑप्शन्स आहेत, तर तिथे जर तुम्ही एक वेळेस गव्हर्नमेंट साईटमध्ये गेलात तर त्याच्यानंतर मग तुम्हाला दुसऱ्या केसेस घेण्यासाठी अलाउड नसतं. म्हणजे एवढ्या सगळ्या ज्या काही आहेत हे करिअर ऑप्शन्स आहेत तुमचं लॉचं शिक्षण झाल्याच्या नंतरचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही जर लॉचं शिक्षण घेतायत, कायद्याचं शिक्षण घेतायत, तर तुमचा अभ्यास हा चांगल्या प्रकारे असणे हे गरजेचं आहे आणि तुम्ही रेग्युलर अभ्यास करणं हे देखील गरजेचं आहे. रोज अपडेट राहावं लागतं. म्हणजे कोणत्या, म्हणजे बॉम्बे हायकोर्टमध्ये काय झालं, गुजरात हायकोर्टमध्ये काय झालं, मेघालय हायकोर्टमध्ये काय झालं, भारतातले जेवढे जे हायकोर्ट आहेत त्या हायकोर्ट्समधून म्हणजे कोणते नवीन नवीन जजमेंट येत आहेत, ऑर्डर्स वगैरे येत आहेत, काय कायद्यामध्ये डेव्हलपमेंट होत आहेत, ह्या गोष्टींचं पण तुम्ही म्हणजे एक न्यूज कशा असतात तशा प्रकारे ज्ञान ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे ज्या जजमेंट येतात ना, काही ॲप्लिकेशन्स असतात कायद्यामधले, तिकडून तुम्हाला माहिती येत राहते, म्हणजे कोणत्या हायकोर्टामधून कोणती ऑर्डर पास झाली, कोणतं जजमेंट पास झालं, तर याची देखील माहिती तुम्ही रेग्युलरली ठेवणं हे गरजेचं आहे. आणि सुप्रीम कोर्टमधून कोणते जजमेंट येत आहेत, कोणतं म्हणजे नवीन डेव्हलपमेंट होत आहे कायद्यामध्ये, या सगळ्या गोष्टींची देखील माहिती म्हणजे तुम्हाला असणं गरजेचं आहे. आता असं गरजेचंच नाही की सगळ्यांनाच म्हणजे परिपूर्ण पूर्ण माहिती असेल, ठीक आहे, पण जेवढं होईल तेवढं तुम्ही माहिती ज्ञान घेण्याचा प्रयत्न करायचा जर वकालतच्या फील्डमध्ये जर तुम्ही येत असाल, ॲडव्होकेट बनायचा जर तुम्ही विचार करत असाल तर. आता समजा तुमची डिग्री कंप्लीट झाली, म्हणजे 12th नंतरची BLS LLBची 5 वर्षाची डिग्री कंप्लीट झाली तुमची आणि ग्रॅज्युएशन नंतरची 3 इयरची LLBची डिग्री कंप्लीट झाली. ह्या डिग्री कंप्लीट झाल्याच्या नंतर तुम्हाला बार काउन्सिल असतं, प्रत्येक राज्यासाठी बार काउन्सिल असतं. जसं आपल्या महाराष्ट्राचं महाराष्ट्र अँड गोवा बार काउन्सिल आहे, तर तिथं रजिस्टर्ड करावं लागतं ॲडव्होकेट होण्यासाठी. नंतर मग तिकडनं तुम्हाला सनद मिळते की तुम्ही आता वकिलीची प्रॅक्टिस करू शकता म्हणून. ती सनद मिळाली मग तुम्ही कोर्टामध्ये काम करू शकता. त्याच्यानंतर सनद मिळाल्याच्या नंतर अजून एक एक्झाम असते, ती एक्झाम तुम्हाला 2 वर्षांच्या अंडर पास करावं लागते. त्या एक्झामला बोलतात ऑल इंडिया बार एक्झामिनेशन. सोपी असते मित्रांनो ही एक्झामिनेशन, ओपन बुक एक्झामिनेशन असते. ही एक्झाम पास झाले तर त्याच्यानंतर तुमची सनद परमनंट होऊन जाते. ओके, तर ह्या ज्या काही गोष्टी होत्या मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेमध्ये सांगितलेल्या आहेत. अजून काही जर तुमचे काही प्रश्न असतील, काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा. काही मायनर मायनर गोष्टी असतील ह्या व्हिडिओमध्ये सुटल्या असतील माझ्यापासून, तर काही जे तुमचे डाऊट असतील की ॲडमिशनबद्दल किंवा म्हणजे करिअर ऑप्शन्सबद्दल अजून काही काही, तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारा. मी प्रयत्न करेल की तुमच्या कमेंट्सला उत्तर देण्याचा. धन्यवाद.